48 गावांना शुद्ध पिण्याचे पाणी पुरवठा करणारी योजना बंद करणार असून भर पावसाळ्यात नागरिकांची भटकंती होताना दिसते. तर गोंदिया जिल्ह्यातील बनगाव पाणी पुरवठा योजना ही विविध कारणांनी नेहमी चर्चेत राहणारी योजना आहे. या योजनेद्वारे 48 गावांना पाणी पुरवठा करण्यात येतो आणि या गावांना शुद्ध पिण्याचे पाणी या योजनेमुळे दिले जात असते. त्यामुळे आमगाव सालेकसा तालुक्यातील 48 गावांना आता शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. यात अनेक विद्यार्थी आता सकाळच्या वेळी पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करत पाणी नेत असल्याचं चित्र दिसून येत आहे. जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाने अनेक ग्रामपंचायतीवर पाणीपट्टीचे जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाने अनेक ग्रामपंचायतीवर पाणीपट्टीचे बिल प्रलंबित असल्याने त्यांच्याकडून वसुली होत नसल्याने विद्युत देयक भरण्यात आली नसल्याचं सांगितलं असले तरी मात्र नागरिकांना पावसाळ्याचे दिवस असल्याने शुद्ध पाणी पिणे आवश्यक आहे. आता या गावात शुद्ध पाणी आता पोहोचत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अतिसार आणि इतर साथीचे रोगराई होण्याची शक्यता आहे. तरी प्रशासनाने कोणती दिरंगाई न करता या 48 गावांच्या नागरिकांना शुद्ध पिण्याचे पाणी कशा प्रकारे उपलब्ध होईल याबाबत ठोस निर्णय घेणे गरजेचं आहे.
आम्हाला पाण्यासाठी
गेल्या 15 दिवसापासून बनगाव पाणी पुरवठा योजना बंद असल्याकारणे पाण्याची खूप टंचाई होत आहे.
टंचाई
तर पाण्यासाठी इतरत्र जावे लागत आहे.
भटकावं लागतं,
शुद्ध पाणी मिळत नसल्याकारणे इकडे तिकडे भटकावे लागत आहे आणि अभ्यासाचा वेळ पाणी भरण्यासाठी द्यावा लागत आहे.
इकडे तिकडे भटकावं लागतं आणि अभ्यासाचा वेळ.
त्यासाठी ही पाणी पुरवठा योजना लवकरात लवकर चालू करावी.
संततधार पावसामुळे सोलापूर जिल्ह्यातील उडीद पिकाला चांगलाच फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. तर सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात ऐन काढणीला आलेलं उडीद पीक धोक्यात आलंय. तर काढणीच्या वेळी सतत सुरू असणाऱ्या पावसामुळे रास करायला अडचण येते. मोहोळ तालुक्यातील कामती गावात सतत पाऊस आणि सूर्यप्रकाश अभावी उडीद शेंगला कोंब फुटले. तर हाताचं पीक वाया जात असल्यामुळे शेतकऱ्यापुढे आता मोठं संकट उभं राहिलंय. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ पंचनामे, नुकसान झालेल्या पिकांची भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी कडून करण्यात येते.
मी अफसर मुजावर, मौजे कामती बुद्रुक, तालुका मोहोळ येथील रहिवासी असून मी आमच्या शेतामध्ये 2.5 एकर या रानामध्ये उडीद हा पेरला होता आणि याला एकूण खर्च लागवड जी आली होती ती जसं ट्रॅक्टर मेहनत ला मशागत करणे अगोदर, नंतरनं रान तयार करून पेरणी, पेरणीनंतरनं बाया खुरपण, खत घालणे, आणि नंतरनं काढणे, काढायला तर याच्या अगोदरच पाऊस आल्यामुळं सगळं नुकसान झालेलं आहे. कमीत कमी 45,000 रुपये तर खर्च आला होता आणि पाऊस आल्यामुळं सगळं नुकसान झालेलं आहे. काढण्याच्या वेळेस ज्यावेळेस माल काढायला आला त्यावेळेस पाऊस पडून सगळं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं सरकारने याचं पंचनामे करून त्वरित याची भरपाई, नुकसान भरपाई द्यावी ही मला सरकारला नम्र विनंती आहे.
किती लाखाची एवढी झाली असती जर पाऊस नाही आला?
जर पाऊस नाही आला असता तर साधारणतः लाख 1.5 लाख रुपयाच्या पुढं उडी झाला असता.
आज संत श्री गजानन महाराजांची पुण्यतिथी सोहळा असून भाविकांची संत नगरी शेगावात गर्दी पाहायला मिळते. तर श्री संत गजानन महाराजांच्या 144व्या पुण्यतिथी उत्सवात थाटात प्रारंभ झालेला होता. या निमित्ताने आज 8 सप्टेंबरपर्यंत श्रींच्या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. श्रींच्या मंदिरात 5 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त संत गजानन महाराज संस्थानच्या मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसरात सर्वत्र केळीचे खांब आणि आंब्याच्या पानांचे तोरण लावण्यात आले. यामुळे भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. श्रींच्या नामघोषात भक्त तल्लीन झाले असून महाराष्ट्रातील मराठवाडा, खानदेश, विदर्भासह मध्य प्रदेशातील भजनी दिंड्या ज्ञानोबा तुकारामचा नामघोष करत संत नगरीत श्रींच्या पुण्यतिथी उत्सवात सहभागी झाले.
सतीश अंकल, सतीश अंकल.
आमदार संजय गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये लाडक्या गणरायाचं आगमन झालंय. तर श्री गणेश चतुर्थीच्या मंगल पर्वावर सर्वत्र गणरायाचे मोठ्या जल्लोषात आगमन होत आहे. तर बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्या शिवसेना मातोश्री जनसंपर्क कार्यालय येथे भक्तिमय वातावरण आणि आनंदाने लाडक्या बाप्पाचे आगमन झाले. यावेळी सर्व उपस्थित मित्रपरिवारासोबत श्री गणरायाचा जयघोष करत गणपतीची प्रतिष्ठापना केली.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माळ स्वामी मात्रे माळ कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया मधुर वाजती, जय जय नाचे देव अंबर गरजती, जाता जाता निकट नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माळ स्वामी मात्रे माळ कामना.
या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.